नमस्कार, welcome back to my channel. आज आपल्या चॅनलवर पुन्हा एक नवीन रेंज असणार आहे सिल्कची. रेंज काय आहे, कपडा क्वालिटी काय आहे, समोर सांगतेच आहे. बजेटमध्ये साडी असणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान कलेक्शन पाहायला मिळतं, अपडेट्स येतात, प्लस माहिती पडते तुम्हाला की कोणत्या साड्या काय रेंजच्या असतात आणि कोणत्या सीझनला कोणत्या साड्या चालतात. तर चला वेळ न गमावता व्हिडिओला स्टार्ट. पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. नंबर इथे देते आहे, तो नंबर व्हॉट्सअप बुकिंगला एकच नंबर आहे. जी पण साडी तुम्हाला हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू शकता आणि घरपोच साडी तुम्हाला ही मिळते 6 ते 7 दिवसामध्ये. इथे बघू शकता इतकं सुंदर सॉफ्टनेस आणि एक इझी टू वेअर आहे, म्हणजे इझी कोणीही वापरू शकते. ज्यांना अजूनपर्यंत साडी घालता नाही जमत असेल त्यांना सुद्धा ही साडी वेअर करता येईल. फक्त आणि फक्त 1250 रुपयाला साडी पडणार आहे तुम्हाला आणि फ्री शिपिंग. यामध्ये शिपिंग नाही असणार आहे. साडी बघा किती सुंदर आहे, सिरोस्की स्टोननी भरीव आहे आणि तसंही आता फेस्टिवल आपले ऑलमोस्ट संपलेले आहेत, लग्न सराई आता सुरू होणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला साड्या लागणार आहे, तेही बजेटमध्ये. नेहमी एक प्रश्न येतो जो की ताई साड्या तर आम्हाला हव्या आहेत पण बजेटमध्ये. येलो गोल्डन कलर असणार आहे हा, खूप सुंदर बघा इथे एकदम फ्रेश कलर आहे, पदर तरी खूप सुंदर आहे आणि व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा पण प्रत्यक्षात हा कलर खरंच खूप सुंदर आहे. बॉर्डर लुक बघा, पूर्ण सिरोस्कीने भरीव आहे, प्लस इथे जे डिझाईन आहे, बुट्टे आहेत, यामध्ये सुद्धा सिरोस्की वर्क दिलेला आहे. पदर बघा इथे इतकं सुंदर पदर भरीव असणार आहे साडीचं. तीन कलरची मॅचिंग असणार आहे, पूर्ण पदर सिरोस्की वर्क असणार आहे आणि कलर तरी वाव कलर असणार आहे. प्लस खाली इथे डिझाईन म्हणाल तर बघा डिझाईन सुद्धा खूप सुंदर दिलेली आहे आणि सिल्क साडी आल्यावर आपला मोराचं डिझाईन हे येणारच, म्हणून इथे मोराचं काम दिलेलं आहे. हे बघा जरी आणि मीनाकरीचं काम आहे, निघणार नाहीये, पूर्ण जरी आहे. बघा इथे उलटून कपडा दाखवते, त्याला सुद्धा शाईन असणार आहे. असणार आहे ती मोराची डिझाईन, त्याला फ्री शिपिंग साडी असणार आहे. कलर इतकं फ्रेश कलर आहे, वर बॉर्डर असणार आहे ही आपली आणि खाली बॉर्डर एकदम मोठी येणार आहे साडीला. हा खोस्ता भाग आहे आपला आणि ब्लाऊज म्हणाल तर ब्लाऊज तरी खूप सुंदर डिझाईन दिली आहे, जे की बुट्टे दिले आहे साडीवर त्या डिझाईनचे बुट्टे बारीक बारीक दिले आहे. आणि इथे जे कलर असणार आहे तेही एकदम वाव, सर्वांना आवडणारा, फेस्टिवल लुक मध्ये चालणारा आणि लग्न समारंभात सुद्धा खूप चालणारा कलर असणार आहे, राणी कलर. हे बघा पदर पूर्ण भरीव येणार, बुट्टे सुद्धा खूप सुंदर बघा इथे डिझाईन केलेली आहे, खूप सुंदर डिझाईन आहे, न्यू बुट्टे आहेत, त्यावर सिरोस्कीचं काम हे केलेलं आहे. तर हा सदाबहार आहे, नेहमी सर्वांवर छान दिसणार आहे. पदर बघा इतकं सुंदर भारी असणार आहे, खूप छान दिसणार आहे साडी.
ही बघा, पूर्ण साडी भरील फुल साईज साडी असणार आहे, लांबी लांबी रुंदीला सुद्धा. तिसरा यातला कलर येणार आहे राणी कलर आहे ब्लाऊज. मोरपंखी रामा ग्रीन असणार आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आणि तिन्ही कलर खूप फ्रेश दिसणार आहे, अंगावर उठून दिसणार आहे. आणि मेन म्हणजे कापड इतकं सॉफ्टनेस आहे, एकदम पातळ कापड आहे साडीचा, इझिली तुम्ही वेअर करू शकता. आजचं कलेक्शन हा इथंच संपतो. साड्या कशा वाटल्या प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक नक्की करा. आणि साड्या कशा बुक करायच्या आहेत तर तेही सांगितलेल्या नंबर देते आहे व्हॉट्सअपला. एका छान साडीचा न्यू कलेक्शन मध्ये, तेव्हा परत बाय.